शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं कृषी समृद्धीमध्ये. आणि मित्रांनो, आपल्या राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खास करून पीक कर्जाची परतफेड करणाऱ्या आणि जिल्हा बँकेच्या शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. तर पहिली आणि सर्वात मोठी महत्त्वाची अपडेट म्हणजे की जे काही जिल्हा बँकेचे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी, तर जिल्हा बँकेचे जे शेतकरी आहेत त्या जिल्हा बँकेच्या शेतकऱ्यांकडून जे आहे तर ते बँकेकडून सुरू असलेली सक्तीची कर्जवसुली बंद करून शेतकऱ्यांना व्याजमाफी करण्याची मागणी आपल्या नाशिक जिल्हा शेतकरी संघटनेने केली आहे. आणि शेतकऱ्यांकडून फक्त मुद्दल घ्यावी आणि यासाठी लवकरच विविध राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांना भेटण्याचा निर्णय रविवारी झालेल्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. आणि विशेष म्हणजे की शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेच्या जिल्हा कार्यकारिणी व थकबाकीदार शेतकऱ्यांची नाशिक शहरातील हुतात्मा स्मारक येथे बैठक झाली आहे. आणि या बैठकीमध्ये कर्जवसुली बंद करावी आणि शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्ज माफ करावे आणि नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेने फक्त मुद्दल घ्यावे आणि संपूर्ण व्याज शासनाने भरावे या विषयावर चर्चा झाली आहे. आणि शेतकऱ्यांच्या मुद्दलाचे 10 हप्ते करून द्यावे आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करावे असंही ठरवण्यात आलं आहे. आणि तर यामध्ये संघटनेचे उपाध्यक्ष देवीदास पवार, जिल्हाध्यक्ष अर्जुन बोराडे, कार्याध्यक्ष शंकरराव ढिकले आणि सोपान कडलक, दत्तू थोरात, सोपान संधान, बाळासाहेब शेवारे, माणिकराव निकम, सुनील बिरारी, त्यासोबत केशव सूर्यवंशी, दीपक नाठे, नयन सोनवणे, रामनाथ ढिकले, दत्तात्रय कडलक, बाळू नाठे, लक्ष्मण मते, संदीप सोनावणे आदी जे आहेत त्या बैठकीला उपस्थित होते. आणि या बैठकीमध्ये जे निर्णय घेण्यात आले आहेत त्याबाबत लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार तसेच सहकार मंत्री बाळासाहेब पाटील आणि आदिवासी विकास मंत्री प्रा. उईके यांची भेट घेण्याचा निश्चित झालेला आहे. आणि मित्रांनो, यावेळी जिल्हा बँकेच्या कर्जवसुली विरोधामध्ये शेतकरी आणि शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी शासनाकडे विशेष पॅकेजची मागणी केली आहे आणि बँकेची सक्तीची वसुली थांबलीच पाहिजे आणि बँकेने उतार्यावर नाव लावण्याची प्रक्रिया जी आहे ती थांबवली पाहिजे अशी जोरदार घोषणा यावेळी शेतकऱ्यांनी केली आहे. आणि मित्रांनो, या बैठकीमध्ये जसे आपण पाहिलं त्याप्रमाणे शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेच्या जिल्हा कार्यकारिणी व थकबाकीदार शेतकऱ्यांची जी बैठक झाली होती तर त्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांची कर्ज वसुली जी आहे ती बंद करून शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज माफ करावे आणि जर जिल्हा बँक जी वसुली करताय त्यामध्ये जर जिल्हा बँकेने फक्त आपल्या शेतकऱ्यांकडून मुद्दल वसूल करून घ्यावं आणि संपूर्ण व्याज जे आहे ते शासनानं भरावं आणि विशेष म्हणजे की मुद्दलाचे 10 हप्ते करून शेतकऱ्यांना देण्यात यावे आणि यामध्ये जे काही अल्पभूधारक शेतकरी असतील तर त्यांचं संपूर्ण कर्ज माफ करावे असे ठराव जे आहेत ते घेण्यात आलेले आहेत. आणि यानंतर एक अतिशय महत्त्वाची अपडेट म्हणजे की जी काही पीक कर्जाची परतफेड करणारे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी, तर मित्रांनो, पीक कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, अत्यंत मोठी अपडेट आहे. कारण की पीक कर्जाची परतफेड करण्याची मुदत जी आहे तर ती मुदत आता आपली 30 जूनला जी आहे संपत आहे आणि 30 जूनला ही मुदत संपत असल्याने जिल्हा बँक आणि विकास संस्थांच्या पातळीवर वसुलीची मोहीम गतिमान झाली आहे. आणि अशी जरी असलं तरी जे कर्जमाफी आहे तर ते कर्जमाफी शासनाने केले नाही आणि कर्जमाफीचं गाजर जे आहे तर ते शेतकऱ्याला दाखवलं आहे आणि यामध्ये जे आहे तर ते आपले शेतकरी जे आहेत तर ते कर्ज भरत नाहीत. आणि मित्रांनो, यामध्ये विकास संस्थांचे संगणकीकरण झाल्याने कर्जाची फिरवाफिरवी करता येत नसल्याने पीक आणि मध्यम मुदत कर्ज वसुली संस्थांची डोकेदुखी जी आहे तर ती वाढली आहे. आणि यामध्ये जिल्हा बँक विकास संस्थांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पीक व मध्यम मुदत कर्जाचा पुरवठा करते आणि नाबार्डने दिलेल्या कर्ज मर्यादेनुसार शेतकऱ्यांना पीक निहाय कर्जाचं वाटप जे आहे तर ते करण्यात येत असते. आणि अशातच आता कोल्हापूर जिल्ह्यात बहुतांश पीक कर्जाचं वाटप हे ऊस पिकासाठी होते आणि त्याशिवाय ट्रॅक्टर, पाईपलाईन आणि इतर शेतीच्या कामांसाठी सुद्धा मध्यम मुदत कर्जही संस्थांच्या वतीने दिले जाते. आणि साधारणतः नोव्हेंबर ते एप्रिलपर्यंत जिल्ह्यात साखर कारखान्यांचा हंगाम जो असतो तो चालत असतो आणि या दरम्यानच्या काळामध्ये साखर कारखान्यांच्या बिलातून विकास संस्था संबंधित कर्जात शेतकऱ्यांचे पैसे जे आहेत ते परस्पर वर्ग करून घेतात आणि त्यातून संपूर्ण कर्जाची परतफेड झाली नाही तर रोखीने भरण्यास सांगितले जाते. आणि जुने भरल्यानंतर चौथ्या दिवशी नवीन कर्ज, कारण की यापूर्वी शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणी पाहून संस्था पीक कर्जाचे व्याज भरून घेऊन त्याच दिवशी नवीन कर्ज दिले जायचे आणि संगणकीकरणामुळे आता जुने कर्ज फेडल्यानंतर चौथ्या दिवशी नवीन उचल जी आहे ती दिली जात असते. पण महत्त्वाचा विषय म्हणजे की जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची निवडणूक 1.5 वर्षावर आली आहे आणि सहकार कायद्यानुसार ज्या संस्था सलग 3 वर्षे थकीत असतील त्यांना मतदानाचा अधिकार नसतो आणि त्यामुळे जास्तीत जास्त वसुलीचे आव्हान सध्या संस्थांसमोर आहे. परंतु शासनाचा धोरणाचा फटका जो आहे तो सगळ्यांना बसत आहे आणि त्यामुळे सरकारने लवकरात लवकर पीक कर्जमाफीचा निर्णय तात्काळ घ्यावा. आणि विशेष म्हणजे की 30 जूनपर्यंत ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक कर्जाची परतफेड केली असेल किंवा करणार असतील तर 30 जूनपर्यंत पीक कर्जाची परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान योजना तात्काळ जाहीर करावी अशी मागणी बाबासाहेब देवकर, संचालक, हनुमान विकास सोसायटी गाडे गोंडवाडी यांनी केली आहे. आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना ही माहिती, हा व्हिडिओ, ही अपडेट नक्की शेअर करा. चॅनल जर नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.